सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परीक्षा विभागातर्फे MBA प्रथम वर्ष प्रथम सत्रातील लीगल आस्पेक्ट ऑफ बिझनेस विषयाची परीक्षा शुक्रवारी होती. मात्र या परीक्षेची प्रश्नपत्रिका फुटल्याची प्राथमिक माहिती समोर येताच विद्यापीठाने ही परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. हा पेपर येत्या मंगळवारी दिनांक 26 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते 12:30 या वेळेत होणार आहे, अशी माहिती विद्यापीठाच्या परीक्षा मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर महेश काकडे यांनी प्रसिद्ध केली आहे. विद्यापीठाच्या परीक्षा विभागातर्फे पुणे, नगर आणि नाशिक या तिन्ही जिल्ह्यामधील संलग्न महाविद्यालयातील जवळपास 7.5 लाखाहून अधिक विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली जाते. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.